नमस्कार मित्रांनो, हवामान अंदाज महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पावसाचा अंदाज कुठे आणि कोणत्या जिल्ह्यात असणार ते पाहूया. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला जर बातमीच्या स्वरूपात हवामान अंदाज मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, विदर्भामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, गोंदिया, गडचिरोली, नागपूर, भंडारा, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडासह पावसाचा इशारा आहे. आणि मध्य महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा, कोल्हापूर येथे पाऊस हा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याचा इशारा आहे. आणि मराठवाड्यामध्ये जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. कोकणामध्ये जर विचार केला तर कोकणामध्ये पाऊस हा पुणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. पुढील पावसाची स्थिती काय असणार ते तोपर्यंत आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.